कचरा फेकतोय, कचरा जाळतोय, कचऱ्याची विल्हेवाट लावतोय, हे सगळं आपल्यासाठी नॉर्मल वाटत असेल. मात्र जर आपण हे मुंबईत करतोय तर मिळालेल्या माहितीनुसार हे नॉर्मल नाही तर कचरा करणाऱ्यांसाठी मुंबई महापालिकेकडून आलेली एक फॉर्मल सूचना आहे असं समजा. आतापर्यंत तुमच्या कानावर मुंबईत कचरा कराल तर खबरदार, आता कचरा उचलण्यासाठी मोजावे लागणार पैसे अशा बातम्या तर आल्याच असणार. मग जे तुम्ही ऐकलंय ते खरंय. मुंबईकरांना आता पालिकेकडून उचलल्या जाणाऱ्या कचऱ्याचे पैसे मोजावे लागणार असून या संदर्भात मुंबई महापालिकेने मसुदा तयार केलाय. या मसुद्याअंतर्गत आता तुम्ही मुंबईत राहत असाल तर तुमच्याकडून घनकचरा नियोजनासाठी शुल्क आकारले जाणार असून कचऱ्यावर कर भरावे लागणार आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे, कचऱ्यावर लागणाऱ्या या करावरून काय राजकारण सुरू झालंय, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra. तर मुंबईकरांना आता मुंबई महापालिकेकडून उचलल्या जाणाऱ्या कचऱ्याचे पैसे मोजावे लागणार आहेत. या संदर्भातील मसुदा महापालिकेने तयार केला असून या मसुद्यावर सध्या नागरिकांकडून एकतीस मे पर्यंत हरकती व सूचना मागवण्यात आल्यात. रहिवाशी आणि व्यावसायिक परिसरातून निर्माण होणाऱ्या या कचऱ्याला शंभर रुपयांपासून ते साडेसात हजारापर्यंत शुल्क निश्चित करण्यात आलंय. आता शंभर कोणी द्यायचे आणि साडेसात हजार कोणी द्यायचे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. रहिवाशी परिसरात राहत असेल तर त्यांच्या कचरा व्यवस्थापना सेवांसाठी पन्नास चौरस मीटर क्षेत्रफळाच्या सदनिकांसाठी शंभर रुपये एवढा शुल्क आहे. पन्नास ते तीनशे चौरस मीटर क्षेत्रफळासाठी आणि या सदनिकांसाठी पाचशे रुपये. पाच हजार चौरस मीटरहून जास्त क्षेत्रफळ असणाऱ्या विवाहांचे सभागृह, उत्सव उत्सवाच्या जागा, प्रदर्शनांचे आयोजन करणाऱ्या सभागृहांसाठी सात हजार पाचशे रुपये प्रति महिना असे शुल्क आकारण्यात येणार आहे. आता हा महसूल का गोळा केला जातोय? तर पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाला कचरा विल्हेवाटीतून कोणतेही उत्पन्न सध्या मिळत नाहीये. यामुळे पालिकेला वार्षिक किमान सहाशे कोटी रुपये तरी उत्पन्न या वसुलीतून अपेक्षित आहे. आता याच प्रकरणावरून चांगलंच राजकारण देखील रंगू लागलंय. आदित्य ठाकरे यांनी सरकारला टोला लागवत म्हटलंय, पहिल्यांदा बीएमसीच्या इतिहासात कचऱ्यावर कर लावला जाणार आहे. घनकचरा टॅक्स आमचा कधीही आमचा हा कधीही विचारत नव्हता. उद्धव ठाकरे सरकारने पाचशे स्क्वेअर फीट पर्यंत घराला मालमत्ता कर टॅक्स फ्री केला होता आणि एसंशी सरकारने पाचशे स्क्वेअर फीटच्या घराला सुद्धा हा कचरा टॅक्स लावत मुंबईची लूट केली आहे.
एकतीस मे पर्यंत सजेशन घेतले जाणार असून याला आम्ही आव्हान करणार असून घनकचरा नियोजन शुल्काला कडाडून विरोध करू, ही प्रतिक्रिया एकंदरीत आदित्य ठाकरे यांनी दिली. त्यांनी पुढे म्हटलंय की हा घनकचरा कर हा अदानी कर आहे, हे असे लपून छपून कर आम्ही कधीच लावले नव्हते. आणि हा एक एकंदरीत आरोप देखील केलाय की देवनार डम्पिंग ग्राउंड हे अदानीच्या घशात घालणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. बरं, तुम्ही आमचे एकदम लॉयल व्ह्युअर आहात, कारण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आलाय, म्हणून व्हिडिओच्या शेवटीला तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती. जर कोणी उघड्यावर कचरा जाळताना आढळल्यास त्याला जागेवरच एक हजार रुपये इतका दंड आकारण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय. आणि ही माहिती लोकसत्ताला घनकचरा व्यवस्थापनाचे उपायुक्त किरण दिघावकर यांनी दिली आहे. आता या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं? हा कचरा कर योग्य आहे का? एक सामान्य नागरिक म्हणून तुम्ही यावर कोणता आक्षेप घेणार आहात का? हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.